Dhule जिल्ह्यातील कृषी उत्पादनात प्रत्येक पिकामध्ये सरासरी 25% वाढ करण्यासाठी शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, बीज प्रक्रिया, बियाण्याची उगवण क्षमता चाचणी, BBF यंत्राद्वारे सोयाबीन पेरणी, रासायनिक खतांची 10% बचत, जमीन आरोग्य पत्रिकेनुसार खत व्यवस्थापन अशी मोहीम क्षेत्रीय स्तरावर राबविण्यासाठी कृषी विभागाचे प्रयत्न करावेत, अशा सूचना राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केल्यात. जिल्हाधिकारी कार्यालयातील नवीन नियोजन सभागृहात आज जिल्हास्तरीय खरीप हंगामपूर्व 2025ची आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. बैठकीस आमदार काशीराम पावरा, मंजुळा गावित, माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सूरज जगताप, कृषी विकास अधिकारी सीताराम चौधरी आदी उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे Dhule जिल्ह्याच्या खरीप हंगामाची बैठक करण्यात आली. त्याच्यामध्ये आमचे सारे आमदार आणि आमचे सारे पदाधिकारी यांनी जिल्हा प्रशासनाने भाग घेतला. आज बौद्ध पौर्णिमाच्या निमित्ताने सुट्टी जरी असली तरी हे काम आमचं प्राधान्यक्रमाचं आहे असा विचार करून आमच्या कृषी विभागाने हा कार्यक्रम त्याच्यामध्ये घेतलेला आहे. मागच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर पपई संदर्भात जागतिक स्तरावरचं ॲव्हरेज जे आहे हे Dhule जिल्ह्याने गाठलेलं आहे. याच्यामध्ये कापसा संदर्भात देशामधलं जे ॲव्हरेज आहे ते Dhule जिल्ह्याने गाठलेलं आहे. परंतु आमचा प्रयत्न असा आहे की जागतिक स्तरावरचं जे काही पीक पेरणीचं यील्ड आहे, ॲव्हरेज आहे, ते आमच्या Dhule जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे. त्याच्यासाठी पुढच्या वर्षामध्ये आमचा कृषी विभाग हा प्रयत्न करणार आहे. मोठी चिंतेची बाब अशी आहे की Dhule जिल्ह्यामध्ये साधारणतः 4-4.25 हजार म्हणजे 4,30,000 एकरवर हा पावसाळ्यामध्ये पेरणी होते. पण पावसाळ्यानंतरच्या दिवाळीनंतरच्या याच्यामध्ये केवळ 90,000 म्हणजे साधारणतः 1 लाख एकरवरच पेरणी होते, म्हणजे 25%वरच पेरणी होते, 75%वर पेरणी होत नाही. आणि मग पावसावर अवलंबून असणारा शेतकरी हा मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्ह्यामध्ये आमचा प्रयत्न आहे की सिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त सिंचन क्षेत्र वाढवू. मागच्या काळामध्ये रोजगार हमी मंत्री असताना 35,000 विहिरी या Dhule जिल्ह्यामध्ये दिल्या आहेत. अजून काय पडलं तर ते करू, छोटे जलसंधारणचे कामं उभं करू आणि बारमाही शाश्वत शेतीच्या निमित्ताने Dhule जिल्ह्यामध्ये बारमाही शेती होऊ शकेल, 2 पीक किमान होऊ शकेल तर 3 पीक असा जर आमचा शेतकरी काढेल तर आर्थिक त्याला ताकद मिळू शकेल. आणि तशा प्रकारचा संकल्प आम्ही केलेलं आहे. आम्ही सगळ्या राष्ट्रीय कार्यामध्ये आम्ही सगळ्या कामाला पंतप्रधान मोदींना पाठिंबा देत असताना जर आम्हाला राष्ट्रीय कामामध्ये योगदान करायचं असेल तर शेतकऱ्यांची आय, शेतकऱ्यांची ताकद, शेतकऱ्यांचं उत्पन्न हा मोदी साहेबांनी सांगितलं की दुप्पट झालं पाहिजे आणि म्हणून त्याच्यामध्ये यील्ड कसा वाढेल, त्याच्यामध्ये कमी खर्चामध्ये शेती कशी होऊ शकेल, त्या संदर्भात कृषी विभाग हा यावर्षी पूर्णपणे काम करणार आहे आणि मला विश्वास आहे की त्यांच्या या प्रयत्नामधनं यश मिळून Dhule जिल्हा शेती क्षेत्रामध्ये अग्रक्रमामध्ये असलेला जिल्हा हा पुढच्या काळामध्ये निर्माण होईल, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. खरीप हंगामाच्या या नवीन हंगामाच्या शुभेच्छा देतो आणि वरुण राजाला प्रार्थना करतो की या वर्षी मागच्या वर्षासारखंच आमच्या Dhule जिल्ह्यामध्ये पाऊस पडू दे.
भाऊ, जिल्हा विकासा.